शिवाजी विद्यापीठाच्या विशेष कक्ष विभागामार्फत मागासवर्गीय उमेदवारांसाठी मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. उमेदवारांची नावनोंदणी आणि महाविद्यालय स्तर स्थायी समितीच्या कामकाजासाठी विशेष पोर्टल विद्यापीठात सुरू करण्यात आलं आहे. शिवाजी विद्यापीठानं मागासवर्गीय उमेदवारांच्या नोंदणी प्रक्रियेला डिजिटल गती देत नवं पाऊल उचललं आहे. विद्यापीठाच्या विशेष कक्ष विभागामार्फत विकसित करण्यात आलेल्या या ऑनलाईन पोर्टलचं लोकार्पण कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या हस्ते विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सभागृहात झालं. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील विशेष उपस्थित होते. या पोर्टलद्वारे नेट, सेट आणि पीएच डी अर्हताधारक मागासवर्गीय उमेदवारांची नाव नोंदणी सुलभ होणार आहे. तसंच महाविद्यालय स्तर स्थायी समितीच्या कामकाजाची माहितीही थेट ऑनलाईन मिळणार आहे. यामुळं उमेदवारांच्या वेळेची आणि पैशांची बचत तर होणारच, पण डिजिटल साक्षरतेलाही चालना मिळणार आहे. विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालये, शैक्षणिक संस्था तसंच महाराष्ट्रभरातील पात्र मागासवर्गीय विद्यार्थी उमेदवारांना या पोर्टलचा फायदा होणार आहे. या पोर्टलच्या निर्मितीत संगणक कक्षाचं मोलाचं योगदान असून यावेळी उपकुलसचिव विभा अत्रेंडी, कायदा अधिकारी अनुष्का कदम, संगणक केंद्राचे प्रभारी संचालक अभिजित रेडेकर, उपकुलसचिव निवास माने, सहाय्यक कुलसचिव वैशाली कुलकर्णी, आशिष घाटे यांच्यासह विशेष कक्ष आणि संगणक केंद्रातील प्रशासकीय सेवक उपस्थित होते.